आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. बीड जिल्ह्यामध्ये आम आदमी पार्टीच्या निदर्शनास बऱ्याच ग्रामपंचायतीमध्ये सव्वीस जानेवारीला जी ग्रामसभा व्हिडिओ चित्रीकरणामध्ये घेण्याचे आदेश असताना सुद्धा नागरिकांना अंधारात ठेवून कागदावरतीच ग्रामसभा घेण्यात आल्या व काही ग्रामपंचायतींनी तर त्याही घेतलेल्या नाहीत. सर्व जिल्ह्यातील ग्रामसभा घेतलेल्यांचे व्हिडिओ चित्रीकरण करून सभा घेतल्या का नाही याची चौकशी करण्यात यावी व दोषी असलेल्या ग्रामसेवक, सरपंच व सदस्य यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी अशा आशयाचे पत्र माननीय जिल्हाधिकारी यांना आम आदमी पार्टी बीड जिल्ह्याच्या वतीने देण्यात आले. जर सखोल चौकशी करून ग्रामसभा न घेणाऱ्या ग्रामपंचायत व ग्रामसेवकावरती योग्य ती कारवाई नाही केली तर सर्व गावकऱ्यांना सोबत घेऊन आपल्या कार्यालयासमोर आंदोलन करेल, याची सर्वस्व जबाबदारी प्रशासनाची असेल असे निवेदन आम आदमी पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी माजी सैनिक अशोक येडे, जिल्हाध्यक्ष आम आदमी पार्टी, जिल्हा उपाध्यक्ष दादासाहेब सोनवणे, जिल्हा सचिव रामधन जमले, तालुका अध्यक्ष भीमराव कुटे, मिलिंद पाळणे, शहर सचिव दत्ता सुरवसे, मनीषाताई मुंडे, परमेश्वर नागरगोजे, रामभाऊ शेरकर इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय हिंद. आज आम आदमी पार्टीच्या वतीनं माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये सव्वीस जानेवारीला ज्या वर्षातून हा चार ग्रामसभा व्हायला पाहिजेत, त्याचप्रमाणे सव्वीस जानेवारीला देखील ग महिलांची ग्रामसभा आणि गावची ग्रामसभा व्हायला पाहिजे. बीड जिल्ह्यामध्ये असे बरेच गाव आहेत की त्यामध्ये ग्रामसभा झालेली नाही आणि खोटे रिपोर्ट बनवून गावाला अंधारात ठेवून अशा बऱ्याच ग्राम सभा घेतल्याचं दाखवण्यात आलेलं आहे. परंतु सरकारी आदेश असा आहे की त्याची चित्रीकरण झालं पाहिजे आणि त्या चित्रीकरणाच्या अंतर्गत त्या ग्रामसभा झाल्या पाहिजेत. अशा ग्रामसभा झालेल्या नाहीत आणि ज्या गावामध्ये ग्रामसभा झाल्या नाहीत त्या गावातील ग्रामसेवक असेल आणि सरपंच आणि त्यातील सदस्य असतील यांच्यावरती बडतर्फची कारवाई करण्यात यावी अशा आशयाचं पत्र आम आदमी पार्टीनं आज जिल्हाधिकारी महोदयांना दिलेलं आहे. जर यावरती कारवाई झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी रस्त्यावर उतरल्याशिवाय गावागावामध्ये आंदोलन उभा केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.